Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आपला लाडका मनसे कामगार सेना शहराध्यक्ष नितीन पंडित. आज मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग बघू शकता, येथे येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या खूप एवढी वाढलेली आहे. इथं स्टाफ कमी आहे, खूप मोठा फरक आहे, स्टाफ कमी आहे. त्याच्यानंतर आज दुपारी आमचे प्रवीण भाऊ यांच्या आजी येथे आलेल्या होत्या, तर त्यांना तुम्ही ओके आहे, नका काळजी करू म्हणून त्यांना पाठवले. तर खंत अशी वाटते, आता त्यांना फक्त दुपारी 1% फक्त पॅरालिस होता, तो तोंडापुरता. आता त्यांची वन साईड बॉडी ते पॅरालिस झालेली आहे. आत्ता मी आमची ओळख असल्यामुळे इथं आणलेलो आहे. आता मी इथं आल्यानंतर आम्हाला वाईट वाटतंय की दुपारचा स्टॉप काय करत होता, आम्हाला इतकंच सांगा. दुपारी डॉक्टर कामाला होते, त्यांना पगार चालू होतीच. माझी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे आणि तानाजी सावंत साहेबांना पण विनंती आहे, साहेब तुम्ही आरोग्य नेता आहेत, साहेब तुम्ही एक काम करा, जो सोलापूरला डीन दिलाय ना सिव्हिलला, त्याची एकदा चौकशी करा. तो संध्याकाळी काय झोपलेला असतो का? कोणाच्या डोक्याला मार लागले, कोणाचं ॲक्सिडेंट झालंय, कोणाला अटॅक आलाय, कोणाला काय झालंय, कोणाचं ब्लड प्रेशर कमी आणि कोणाचं ब्लड प्रेशर वाढलंय, इतका विचार करा. आणि साहेब जर कोणाला जर काम होत नसेल ना तर त्यांना डायरेक्ट सस्पेंड करा. हा एक चिडलेला एक नागरिक बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.